आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण.
आज आपण 12 जानेवारी हा दिवस राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा करत आहोत. हा दिवस स्वामी विवेकानंद जयंतीचा आहे आणि त्यांच्या महान विचारांमुळेच हा दिवस विशेष महत्त्वाचा मानला जातो. स्वामी विवेकानंद हे भारताचे एक महान तत्वज्ञ, विचारवंत आणि समाजसुधारक होते. 1893 साली शिकागो येथील जागतिक धर्म परिषदेत दिलेल्या त्यांच्या ऐतिहासिक भाषणाने भारताला जागतिक स्तरावर गौरव प्राप्त करून दिला. त्यांच्या बंधू आणि भगिनींनो या उद्घाटनानेच त्यांनी सर्वांना आपलेसे केले आणि भारतीय विचारधारेची महानता साऱ्या जगाला पटवून दिली. त्यांनी तरुणांना उद्देशून अनेक प्रेरणादायी विचार दिले आहेत. त्यांच्या मते तरुणाई हीच राष्ट्राची खरी संपत्ती आहे. ते नेहमी म्हणत, उठा, जागे व्हा आणि ध्येय साध्य होईपर्यंत थांबू नका. या संदेशातून त्यांनी तरुणांना कष्ट, मेहनत आणि चिकाटीचे महत्त्व शिकवले. स्वामी विवेकानंद यांचे जीवन म्हणजेच आध्यात्मिक शिस्तबद्धता आणि देशसेवा यांचा आदर्श आहे. आजच्या दिवशी आपण त्यांचे विचार आत्मसात करून आपल्या जीवनात लागू करण्याचा प्रयत्न करायला हवा. त्यांच्या विचारांनुसार आत्मविश्वास आणि स्वावलंबन हे यशस्वी जीवनाचे प्रमुख घटक आहेत. शिक्षण हे केवळ पुस्तकांचे ज्ञान नसून व्यक्तीचा विकास करणारे साधन असावे. स्वामी विवेकानंद यांनी सांगितले की प्रत्येक तरुणाने आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवून समाज आणि देशाच्या उन्नतीसाठी योगदान दिले पाहिजे.
ते म्हणाले होते की एक ताकदवान तरुण 100 अशक्त लोकांपेक्षा श्रेष्ठ असतो. अशा या महान विभूतीला स्मरण करून आपण त्यांच्या विचारांनी प्रेरणा घेत त्यांच्या आदर्शाचा अंगीकार करूया. स्वामी विवेकानंद यांना माझी विनम्र श्रद्धांजली अर्पण करीत मी माझे भाषण संपवतो. धन्यवाद. नक्कीच सदरील व्हिडिओ आपणास आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा व आणखीनही जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर व्हिडिओच्या खाली दिलेल्या लाल सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा. Thank you.